आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावणाऱ्या माजी मंत्री तथा आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. आव्हाड यांनी माफी न मागितल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देखील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. या प्रसंगी राष्ट्रवादीचे सरचिटणीस इर्शाद जागीरदार, महेंद्र शिरसाट, नरेंद्र अहिरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. राहुल गांधीच्या रॅलीमध्ये एका व्यक्तीने त्या ठिकाणी निळा गमछा देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला या जितेंद्र आव्हाडांनी तो गमछा अतिशय आवेशाने दूर भिरकावून लावला आणि त्याने त्या ठिकाणी निळ्या झेंड्याचा अपमान केलेला आहे. वास्तविक निळा झेंडा हा आंबेडकरी जनतेचा अस्मितेचा प्रश्न आहे. निळ्या झेंड्याने या जगामध्ये, या देशामध्ये एक वेगळी अशा प्रकारची वातावरण निर्मिती केली आहे, जगाला ज्ञान देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या जातीवादी माणसाने अशा प्रकारचं वर्तन केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सबंध आंबेडकरी जनता आणि सबंध सामाजिक कार्यकर्ते त्याचा आम्ही निषेध करीत आहोत.
भाई भाई
या व्यक्तीच्या संदर्भामध्ये शासनाने लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करण्यास भाग पाडतील असे मी या ठिकाणी नमूद करतो.
नाही केलं त्यावेळेस तुम्ही आंदोलन नाही केलं.
हे बघा, केलेलं आहे साहेब, परंतु याने डायरेक्ट दृश्य स्वरूपामध्ये तो गमछा फेकला. हजारोने लाखो लोकांनी टीव्हीवरती लाईव्ह पाहिलेला आहे. एवढा माज यांना सत्तेचा आलेला आहे, त्याच्यामुळे याचा माज उतरवण्यासाठी आंबेडकर जनतेला वेळ पडली तर रस्त्यावर उतरून त्याचा निषेध करावा लागेल. हे आणि इतर लोक त्याला माफ करतील, पण आंबेडकरी जनता कधीही त्याला माफ करणार नाही.